नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नुकतेच थंडीचे दिवस सुरू होणार आहेत आणि अशा दिवसांमध्ये चहा न घेणं हे खूप कठीण होऊन जातं. आपल्या भारतीय लोकांमध्ये चहा हा आहाराचा इतका अविभाज्य भाग बनला आहे की लोक तो सोडण्यास सोडा, तो कमी करणं सुद्धा मानत नाही. ते म्हणतात की सर्व ज्ञान एक गोष्ट आहे आणि चहा ही एक दुसरीच गोष्ट आहे. पण मंडळी, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की काही लहान गोष्टी आहेत ज्या चहा बनवताना लक्षात ठेवल्या तर चहाचे दुष्परिणाम लक्षणीयरित्या कमी करता येतात. परंतु तोच चहा रक्तदाब, मधुमेह, पोटाची चरबी आणि हृदयरोग कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरू शकतो. म्हणून जर तुम्हीसुद्धा चहाप्रेमी असाल किंवा मग नियमितपणे चहा पित असाल तर तुम्ही दररोज किती कप चहा पिऊ शकता, चहा बनवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि हानिकारक परिणाम कधी टाळायचे याबद्दल अचूक माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चहा अजिबात पिऊ नये आणि तो कधी पिणं योग्य आहे, आम्ही ते सोपे आणि व्यावहारिक ठेवू. चला हा व्हिडिओ अधिक वेळ न घालवता आपण सुरू करूया. पण त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर Krishvi's vlog या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, व्हिडिओ इतरांसोबत शेअर देखील करा. जर तुम्ही चहा योग्यरित्या बनवला आणि प्यायला तर तो हानिकारक होण्याऐवजी फायदेशीर ठरेल, कारण चहामध्ये पॉलिफेनॉल आणि फ्लेवोनॉइड्स असतात. चहा बनवताना आपण ज्या चुका करतो, पण अनेकदा चहा बनवत असताना आपण नकळत अशा चुका करतो ज्यामुळे आपल्याला या अँटीऑक्सिडंट्सची पूर्ण फायदा घेण्यापासून रोखलं जातं. 14 वर्षांपासून 498,000 लोकांवर केलेल्या दीर्घकालीन अभ्यासामधून काही गोष्टी उघड झाल्या आहेत ज्या आपल्याला चहाला अस्वास्थ्यकारक ते निरोगी बनवण्यास मदत करू शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा जास्त उकळू नये. काही लोक पाण्यात चहाची पाने टाकून 10 मिनिटे उकळतात, यामुळे चहा मजबूत होत जातो, परंतु असे केल्याने अँटीऑक्सिडंट्स लक्षणीयरित्या कमी होतात आणि चहा कमी कंटाळवाणा होतो. जितके जास्त टॅनिन बाहेर पडतील तितके जास्त टॅनिन बाहेर बाहेर पडत असतात. अशा कडक चहा पिणाऱ्या लोकांच्या दातांवरती काळे डाग पडतात, याचं कारण हे टॅनिन आहे. पोटामध्ये जास्त आम्ल तयार होतं आणि अन्नातील पोषक तत्व शोषली जात नाहीत. म्हणूनच असं म्हटलं जातं की चहाचे दुकानदार जास्त नुकसान करतात, कारण ते चहा जास्त उकळतात आणि त्याच चहाच्या पानांचा वापर अनेक वेळा करतात सुद्धा. दुसरं असं दिसून आलं आहे की चहामध्ये साखर मिसळली की त्याचे अँटीऑक्सिडंट्स कमी होतात. पण आता आपण कमकुवत चहा पिणं टाळलं पाहिजे. चहाशिवाय जगू शकत नसलेले बरेच लोक जर कमकुवत चहा पिला तर तो पिऊ शकणार नाही, कारण साखर व्यसनाधीन आहे. पण सल्फर आणि इतर रसायनांनी इतके प्रक्रिया केलेले गोड पदार्थ का घालावेत की पोषणाच्या नावाखाली काहीही शिल्लक राहत नाही. जर तुम्हाला चहामध्ये गोड पदार्थ घालायचा असेल तर शुद्ध साखर किंवा पावडर साखरेचा कँडी वापरा.
गुळाचा चहा आरोग्यदायी वाटतो, पण आयुर्वेदानुसार गूळ आणि दूध हे मिश्रण चांगलं नाही. तुम्ही कदाचित लक्षात घेतलं असेल की उकळलेल्या दुधामध्ये गूळ घातल्याने दूध दही होऊ शकतं. गुळाचा चहा चांगला नाही, त्यामुळे पोट खराब होऊ शकतं. चहा बनवताना हे घाला आणि ते आरोग्यदायी पेय बनेल. असे काही घटक आहेत जे चहामध्ये टाकल्यास तुमचे लहान मोठ्या आजारांपासून संरक्षण तर होईलच, पण तुमचा चहा आणखी चवदार देखील होईल. असे 7 घटक आहेत. पहिलं म्हणजे वेलची. मंडळी, वेलची केवळ शरीराला बळकटी देते असं नाही, शिवाय ती दाहक विरोधी देखील असते. म्हणूनच तिचे नियमित सेवन अनेक आजारांना रोखू शकतं. दुसरं म्हणजे लवंग. आयुर्वेदामध्ये त्याला लवंग म्हणतात, ज्याला सर्व अवयवांना लवचिक बनवणारी आणि तुमच्या शरीरातील लहान मोठ्या नसा लवचिक बनवणारी अशी गोष्ट आहे लवंग. तिसरं आहे आलं. जर तुम्हाला शरीरामध्ये कुठेही वेदना होत असतील किंवा तुमच्या पोटाची चरबी कमी करायची असेल तर नक्कीच आलं घाला. दालचिनी आहे चौथा घटक. जर तुमच्या रक्तातील साखर जास्त असेल तर तुमच्या चहामध्ये दालचिनीपेक्षा चांगलं काहीही असू शकत नाही. तुमच्या नावाप्रमाणेच ते थोडंसं गोड देखील आहे. तुमच्या चहामध्ये जोडल्यास खूप फायदेशीर ठरणारा पाचवा घटक म्हणजे ज्येष्ठमध. चहा कोरडा करणारा आहे, परंतु त्यात सौम्य चव आहे, जो अंतर्गत नसांना मॉइश्चराईज करतो. फुफ्फुसांशी संबंधित कोणत्याही समस्येसाठी देखील ते खूप चांगले आहे. सहावा घटक म्हणजे बडीशेप. ज्यांना आम्लता, आंबट ढेकर येणं किंवा पोटात अल्सरचा त्रास आहे त्यांनी त्यांच्या चहामध्ये बडीशेप घालण्यास सुरुवात करावी. पातळ बडीशेपपेक्षा जाड बडीशेप चांगली आहे. जर तुम्हाला रक्तदाब किंवा उच्च कोलेस्ट्रॉलसारख्या हृदयाशी संबंधित समस्या असतील तर तुमच्या चहामध्ये सातवा घटक जो नक्कीच तुम्ही घालायला हवा तो म्हणजे अर्जुन झाडाच्या खोडातील अर्जुनाची साल. थोडेसे घाला, तुम्हाला चव कळणार नाही, पण ते खूप फायदेशीर ठरेल. मंडळी, यातील काही घटक गरम असतात आणि काही थंड असतात. हे एकंदरीत संतुलित आहे. सर्व घटक एकाच वेळी घालण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही घालू शकता. चहा बनवताना दूध घालावे का? आणि आधुनिक अभ्यासांनी जे उघड केलं आहे, ज्याशी आयुर्वेद विचार करतो ते घालू नये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु चहाबद्दल आपण वाचलेले बहुतेक फायदे काळा चहा किंवा हिरवा चहा किंवा चहा ज्यामध्ये दूध किंवा साखर घालण्यात आली नव्हती यावर केलेल्या अभ्यासावर आधारित आहे. आधुनिक विज्ञानानुसार चहामध्ये दूध घातल्याने त्याचे अँटीऑक्सिडंट्स कमी होतात. आयुर्वेदिक अभ्यासक असं म्हणतात की जरी दूध घालल्याने अँटीऑक्सिडंट्स थोडं कमी होऊ शकतात, कारण चहा गरम आणि कोरडा असतो. दूध घेतल्याने ते संतुलित होतं. एकासाठी दूध तेलकट असतं आणि दुसऱ्यासाठी ते थंड असतं, म्हणून थोडंसं दूध घालणं ठीक आहे. आता एकंदरीत चहा बनवण्यासाठी प्रथम पॅनमध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्ही 1 कप चहा बनवत असाल तर 1 कप पाणी आणि त्याचबरोबर वेलची, लवंगा आणि ज्येष्ठमध घालायचं आहे. आपण चर्चा केलेल्या 7 घटकांप्रमाणे आणि ते उकळू द्यायचं आहे. पाणी अर्ध होऊ द्यायचं आहे, जेणेकरून सर्व औषधी वनस्पती चांगल्या प्रकारे शोषल्या जातील. आता चहाची पाने घाला. चहाची पाने घातल्यानंतर थोडंसं दूध घाला. ते उकळताच गॅस बंद करा. चहा जास्त वेळ उकळू देऊ नका. शेवटी साखर घाला, नंतर गाळून घ्या आणि पिऊन टाका. हा आरोग्यदायी मसाला चहा आहे. आता तुम्ही चहा कसा बनवायचा हे पाहिलं, जेणेकरून त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला नुकसान होणार नाही. चला, चहा कधी प्यावा आणि कधी पिऊ नये यावर आपण चर्चा करूया. यावेळी चहा पिऊ नका. दिवसातून किती वेळा तुम्ही तो पिऊ शकता? मंडळी, कोणताही पदार्थ किंवा कोणतंही पेय कितीही आरोग्यदायी असलं, जर तुम्ही ते चुकीच्या वेळी घेतलं तर ते तुम्हाला नुकसान करतच करतं. तुम्ही पाण्याला चिकटून राहिलं पाहिजे. पाणी आरोग्यदायी आहे यात काहीच शंका नाही, पण जेवल्यानंतर लगेचच आपण ते गिळून टाकलं तर ते पचनक्रिया मंदावते. त्याचप्रमाणे जर आपण चुकीच्या वेळी चहा पितो तर ते केवळ नुकसानच करत नाही तर फायदे देखील देतं. चहा पिण्याचे 3 सर्वात वाईट वेळा आहेत. पहिली म्हणजे सकाळी उठल्यानंतर लगेच. जे लोक उठल्यानंतर लगेच बेड टी पितात त्यांचं वय लवकर वाढतं आणि अकाली सुरकुत्या पडतात. पूर्ण रात्रीच्या झोपेनंतर आपलं मन आणि मेंदू डिहायड्रेटेड होतात, म्हणून आपण चहा पितो, जो मूत्रवर्धक आहे, जो शरीराला अधिक डिहायड्रेटेड करतो. त्यामुळे गुडघ्यांचं वंगण कमी होतं, त्वचेमध्ये कोरडेपणा येतो आणि केसही कोरडे होतात. पण जर तुम्ही काहीही झालं तरी मी आता बेड टी सोडू शकत नाही, तर एक गोष्ट करा. सकाळी चहा बनवण्यापूर्वी एक ग्लास पाणी प्या. खरं तर बहुतेक लोक सकाळी चहा पितात कारण अन्यथा त्यांना शौचालयामध्ये जाण्याची इच्छाच होत नाही. सिगारेट ओढणाऱ्यांनाही ही समस्या भेडसावते. जर तुम्हाला धूम्रपान न करता दबाव येत नसेल तर काय करावं? सिगारेट चांगली आहे गोष्ट आहे, पण जर तुम्हाला वाटत असेल की सकाळी चहा न पिल्यानं तुमचं पोट साफ होत नाही, तर त्यावर उपाय म्हणून काही दिवस उठतात चहाऐवजी कोमट पाणी पिणं. सकाळी कोमट पाणी पिणं खूप प्रभावी असतं. ते तुमचं पोट साफ करतं, पोट स्वच्छ करेलच, पण तुमच्या चयापचयालाही स्वस्थता देईल, ज्यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि चरबी कमी होण्यास मदत होईल. दुसरं म्हणजे चहा पिण्याची सर्वात वाईट वेळ म्हणजे जेवणानंतर. तुम्ही पाहिलं असेल की बरेच लोक नाश्त्यानंतर चहा पितात, मग तो नाश्ता असो किंवा दुपारचा जेवण. जर तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर चहा प्यायला तर मग विचार करा की त्यामुळे तुमचं शरीरामध्ये लोह, कॅल्शियम, झिंक, व्हिटॅमिन बी सारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता निर्माण होते. चहामधील टॅनिन प्रथिने शोषण्यापासून देखील रोखतात. आता प्रथिनयुक्त मसूर खाण्याची आणि प्राचीन शोषणापासून देखील रोखतात.
आता प्रथिन युक्त मसूर खाण्याची आणि नंतर चहा पिण्याची कल्पना करा आणि हे प्रथिने शरीराद्वारे चांगले शोषले जाणार नाहीत. वैज्ञानिक अभ्यासातून असं दिसून आलं आहे की हे सिद्ध झालं आहे की चहामधील टॅनिन या खनिजासाठी बंधनकारक म्हणून काम करतात, त्यांचं पोषण रोखतात. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे फुटू शकतात. झिंक तुमच्या लैंगिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. लोहाच्या कमतरतेमुळे हे हिमोग्लोबिनचं उत्पादन कमी होऊ शकतं. कमी हिमोग्लोबिन म्हणजे अवयवांपर्यंत कमी ऑक्सिजन पोहोचणे, ज्यामुळे श्वास स्पष्ट घेता येत नाही, त्रास होऊ शकतो, दिवसभर थकवा जाणवू शकतो. मग थकवा दूर करण्यासाठी तुम्ही जास्त चहा प्याल, पण हा उपाय नाही. मंडळी, प्राचीन काळी जेव्हा एखादा शेतकरी दिवसभर नांगरणी करून घरी परतला तेव्हा तो थकवा कमी करण्यासाठी काय खात असे हे तुम्हाला माहीत आहे का? गुळाचा एक तुकडा आणि एक ग्लास पाणी. गुळामुळे त्वरित ऊर्जा मिळत असे. जेवणामध्ये किमान 1 तासाचं अंतर ठेवावं आणि जर तुम्हाला खाल्ल्यानंतर काही प्यायचं वाटत असेल तर त्यावेळी ताक पिणं महत्त्वाचं आहे. याच्यामुळे पचनक्रिया सुधारते. जर तुम्हाला काहीतरी गरम प्यायचं असेल तर तुम्हाला हर्बल टी प्यावी लागेल. तिसरी वेळ, जेव्हा तुम्ही चहा पिऊ नये तेव्हा रात्री काही लोक संध्याकाळी उशिरा किंवा झोपण्यापूर्वी चहा पितात. जर तुम्हीही हे केलं तर ते तुमच्या गाढ झोप घेण्यास मदत करणार नाही, कारण चहामध्ये कॅफीन असतं. जरी ते कॉफीपेक्षा कमी असलं तरीसुद्धा थोडंसं कॅफीन त्याच्यामध्ये असतंच असतं. 6 तासांपर्यंत ते टिकू शकतं. जून 2023मध्ये झालेल्या एका अभ्यासानुसार जे लोक संध्याकाळचा चहा पितात त्यांना झोप येण्यासाठी 45 मिनिटं जास्त वेळ लागतो आणि झोपेची गुणवत्ता देखील कमी होते. रात्री झोपेच्या वेळी शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. जर तुम्ही नीट झोपला नाही तर शरीराला ती संधी मिळत नाही, ज्यामुळे काही समस्या उद्भवू शकतात. मंडळी, रात्री चहा पिण्यासाठी वेळ नाही. जर तुम्हाला रात्री चहा प्यायचा असेल तर त्याऐवजी दूध प्या. म्हणून जर तुम्हाला चहा प्यायचा असेल पण कोणतंही नुकसान होत असेल तर अशा वेळी तुम्ही उठताच दूध पिऊ शकता किंवा जेवल्यानंतर संध्याकाळी सूर्यास्तानंतर. जर तुम्ही चहा टाळलात तर चहा पिण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आहे? चहा पिण्याची सर्वोत्तम वेळ ही नाश्त्यानंतर 2 ते 3 तास आणि दुपारच्या जेवणानंतर 2 ते 3 तास. चहा पिण्याची सर्वोत्तम वेळ नाश्त्यानंतर 2 ते 3 तास असते. जर तुम्ही सकाळी 9 वाजता नाश्ता केला तर 11 वाजता चहा प्या. जर तुम्ही 1 वाजता जेवण केलं तर 3 ते 5च्या दरम्यान चहा प्या. ही सर्वोत्तम वेळ आहे. आणि दिवसातून किती वेळा चहा प्यावा या प्रश्नाचं उत्तर देखील देते. मंडळी, दिवसातून 2 कप पुरेसे आहे. जर तुम्ही त्याचे मोठे चाहते असाल तर 3 कप. जर तुम्ही यापेक्षा जास्त प्याल तर ते खूप जास्त होऊन जातं. जास्त चहा पिण्याचे तोटेसुद्धा तितकेच आहेत. मंडळी, अभ्यास विसरून जा. तुम्ही लोकांना असे म्हणताना ऐकलं असेलच की चहा सोडू शकत नाही. जर चहा आपला उपलब्ध नसेल तर त्यांना डोकेदुखी म्हटलं जातं. हा एक दुष्परिणाम आहे.
जास्त चहा पिल्याने शरीराला कॅफिन होतं, ते व्यसन लागतं आणि तुम्ही हे देखील समजून घेतलं पाहिजे की चहा हा एका आम्लयुक्त अन्न आहे आणि तो गरम असतो, म्हणूनच जास्त चहा पिणाऱ्या लोकांना आम्लतेचा त्रास होतो. यामुळे जळजळ आणि आंबट ढेकर येऊ शकते आणि जेव्हा तुम्ही हा चहा सर्दीला देता तेव्हा तो शरीरासाठी औषध म्हणून काम करत असतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.